आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज. काँग्रेसला राम राम करून बाळासाहेब सरोदेसह शेकडो कार्यकर्त्यांनी घेतला बीजेपी मध्ये प्रवेश. मूर्तिजापूरमध्ये महाविकास आघाडीच्या भेदभावाला पाहून काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते बाळासाहेब सरोदे यांनी अनेक कार्यकर्त्यांचा आमदार हरीश पिंपळे यांच्या मार्गदर्शनात व भाजपा तालुका अध्यक्ष भूषण कोकाटे यांच्या उपस्थितीत मूर्तिजापूर मतदारसंघातील अनेक ग्रामीण भागातील कट्टर काँग्रेस कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीच्या काँग्रेस कार्यकर्त्याकडे होणाऱ्या दुर्लक्षाला पाहून आमदार हरीश पिंपळे यांचे हात मजबूत करण्यासाठी या निवडणुकीत पाठिंबा दर्शवण्यात आला. महाविकास आघाडीची काँग्रेसबद्दल सावत्र वागणूक पाहून अनेक कार्यकर्ते नाराज दिसत आहेत. हे चित्र मूर्तिजापूर मतदारसंघात पाहावयास मिळत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला मोठा फटका बसण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. नुकतेच पार पडलेली लोकसभा निवडणूक सारखीच विधानसभा निवडणूक पार पडण्याची प्रक्रिया होणार असल्याचं संकेत दिसून येत आहेत. पार्सल उमेदवारांना निवडून देताना मतदारसंघाच्या विकासासाठी आमदार हरीश पिंपळे यांना निवडून आणावं असंही आवाहन बाळासाहेब सरोदे यांनी केलंय. नेहरू युवा मंडळाच्या वतीनं मूर्तिजापूर येथील तालुका अध्यक्ष अनिल डाहेलकर व प्रवीण पांडे यांनी आपल्या संघटनेला पाठिंबा हरीश पिंपळे यांना जाहीर केलाय. INDIA NEWS R7 मुख्य संपादक मोहम्मद रिजवान सिद्दीक.
खासदार अनुपभाऊ आणि आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या नेतृत्वात आज मूर्तिजापूर तालुक्यातील नागोली, नागठाणा, रंभापूर, मलकापूर, माटोळा, खरब, खरबडी या येथील असलेले सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते, सहकार क्षेत्रात ज्यांची मोठी एक कामगिरी आहे, एक चांगले शेतकरी, शिक्षक आणि आमचे मोठे बंधू ज्यांनी आजपर्यंत काँग्रेसमध्ये एकनिष्ठ राहून काम केलं आणि आज त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवत बाळासाहेबांनी, सरोदेनी, गुरुजींनी, कारण गुरुजी हे त्यांले गुरुजीच त्यांची ओळख आहे, तर गुरुजींनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना विश्वास देतो की आज तुम्ही ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी विश्वास दाखवला, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. तुम्ही तुमचे जे आहे मंडळी आहे, तुमच्यावर विश्वास ठेवत तुमच्यासोबत आली आहे, त्यांचे सगळं समाधान होईल, त्यांच्या ज्या समस्या आहे, विकास कामं आहे ते सोडवल्या जाईल. त्यांच्या सुखादुखात आम्ही सदैव हजर राहील आणि आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यावर असं वाटणार नाही, तुम्ही आपल्या परिवारात आल्यासारखं वाटेल असा शब्द या प्रसंगी मी देतो. भारतीय जनता पार्टीचा.
भाऊ एवढा विकास कोणीच केला नाही आणि तेच एक शिडी मी पकडून भाऊच्या या नेतृत्वात आज फार मोठ्या प्रमाणात माझ्या गावाचा विकास करण्यासाठी माझ्याकडे ग्रामपंचायत आहे 35 वर्षापासून, 40 वर्षापासून मी ग्रामपंचायतचं नेतृत्व करतो आहे, एका कृषी उत्पन्न बाजार समितीचं नेतृत्व करतो आहे, त्याचबरोबर खरेदी विक्रीचं नेतृत्व करतो आहे, त्याचबरोबर एका सेवा सहकारी सोसायटीचं नेतृत्व करतो आणि या ठिकाणी आलेला जो प्रत्येक माणूस आहे हा प्रत्येक समाजाचा माझ्याशी जोडलेला आहे. एका समाजाचा नाही, सगळ्या समाजाच्या लोकांशी मी एकरूप असतो. 35 वर्षापासून ग्रामपंचायत सांभाळतो, तर मला माझ्या गावाचा विकास करायचा आहे म्हणून मी भाऊच्या नेतृत्वात या ठिकाणी आलो आणि हा नेतृत्व भाऊ असं मान्य करून हा विकास करतील असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की.
आमच्या मूर्तिजापूर तालुक्याचे या विधानसभेच्या कर्तव्यनिष्ठ आणि कर्तव्यदक्ष असे आमचे आमदार हरीशभाऊ पिंपळे साहेब यांच्या नेतृत्वात मी काँग्रेस पक्षातून या भारतीय जनता पार्टीत आज भाऊच्या नेतृत्वात प्रवेश करीत आहो. आणि तुम्ही एकटाच नाही तर असंख्य अशा माझ्या काँग्रेस प्रेमी, जे काँग्रेसचे माझ्यावर बाळू सरोदेवर किंवा बाळासाहेबावर प्रेम करणारे माझ्या कुटुंबाच्या सगळ्या लोकांच्या समवेत मी आज भाजपमध्ये प्रवेश करत आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि भाऊच्या सुखादुःखात प्रत्येक गोष्टीमध्ये मी तुमच्या सोबत राहील. तन मन धनाने कोणत्याही प्रकारची आशा न करता मी भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं मी या ठिकाणी माझं वचन देतो. फक्त ते एकाच गोष्टीवर भाऊ या ठिकाणी बोलतो की देशात नेतृत्व आहे मोदी साहेबांचं आणि या नेतृत्वामध्ये आपण पाहिलं की किती परिवर्तन झालं. खऱ्या अर्थाने परिवर्तन मोदी साहेब आल्यापासून या देशात झालं. तेच मी माझ्या मनाशी घेरलं आणि मला माझ्या विधानसभेचा, माझ्या मतदारसंघाचा भाऊन जो विकास केला आमच्या पिंपळे साहेबांनी, हा खरंच विकास चांगला केला की गावागावात रस्ते, पाणी आणि सगळ्या गोष्टी. परंतु फक्त एकच असं झालं की भाऊचा प्रचार
मंडळ मूर्तिजापूरच्या वतीनं माननीय हरिभाऊ पिंपळे यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हरिभाऊ यांच्या प्रचारार्थ सभेमध्ये मूर्तिजापूर शहरात उद्योग आणून युवकांच्या रोजगाराची या ठिकाणी हे आश्वासन दिलेले आहे आणि वेगवेगळ्या कंपन्या आणून मूर्तिजापूरमध्ये युवकांचा जो रोजगाराचा प्रश्न आहे हा या ठिकाणी निकाली निघणार आहे. हरीश पिंपळे यांच्यावर आणि भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून आम्ही नेहरू युवा मंडळाचे मूर्तिजापूर तालुक्यातून सर्व नेहरू युवा मंडळ हिरपूर, हातगाव, ब्रह्मी, जांबा या सर्व मंडळ जे स्थापन झालेले आहेत नेहरू युवा मंडळ यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.